साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. येवला मनमाड महामार्गावरील येवला शहराजवळील संतोषी माता मंदिराजवळ ट्रक व आयशर टेम्पोमध्ये अपघात होऊन अपघातात दोन जण जखमी झाल्याची घटना घडली असून अपघात झाला असता स्थानिक नागरिकांनी धाव घेत जखमींना गाडीच्या बाहेर काढत रुग्णवाहिकेद्वारे रुग्णालयामध्ये उपचाराकरता दाखल केले आहे. ट्रकला मागील बाजूने आयशर टेम्पोने धडक दिल्याने अपघात झाला असून क्रेनच्या साहाय्याने अपघातग्रस्त आयशर बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला.